चला तर मी आज तुमच्यासाठी एकाच वेळेस दोन पद्धतीचे ढोकळे कसे बनवायचे तर त्याची रेसिपी घेऊन आलेले आहेत. तर आपण यावेळेस मोल्डमधला सुद्धा ढोकळा बनवणार आहोत आणि ग्लासमधला सुद्धा कसा बनवायचा बघणार आहोत. तर एकदम स्पॉन्जी ढोकळा, एकदम हॉटेलसारखा, रेस्टॉरंटसारखा जर आपण जाऊन खातो नेहमी, आपल्याला वाटतं असा घरी का नाही बनत. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी मी ते 3 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. मेजरमेंटचं थोडं लक्ष द्यायचं, कारण मेजरमेंट परफेक्ट असेल तर ढोकळासुद्धा परफेक्ट होईल. एक तर वाटीने मेजरमेंट घेतलं तर वाटीने घ्या, किंवा मग कप्पाने घेतलं तर कप्पाने घ्या, किंवा वजनाने घेतलं तर वजनाने घ्या, पण शक्यतो कप किंवा वाटीच वापरा मेजरमेंटसाठी. तर याच ठिकाणी मी जे आहे मोठा बोल घेतलेला आहे, त्यामध्ये 3 कप बेसन घातलेलं आहे, चाळणी ठेवलेली आहे आणि बेसन पीठ जे आहे आपल्याला चाळून घ्यायचे आहे. त्याने काय होईल, काही गाठी लम्स ज्या असतील त्या निघून जातील आणि बेसन पीठसुद्धा एकदम हलकं फुलकं होईल. तर या ठिकाणी 3 कप बेसन जे आहे चाळून घेतलेलं आहे, त्यामध्ये पाव चमचा हळद घातली, चिमूटभर हिंगसुद्धा घातलं टेस्टसाठी. त्यानंतर 1 चमचा मीठ घातलं. 1 चमचा मीठ घातलं की 2 ते 2.5 चमचे साखर घातली टेस्टसाठी, गोड आंबट तिखट गोड टेस्ट येण्यासाठी. त्यानंतर इथे जे आहे मी मिरची घेतलेली आहे क्रश करून, अर्धा चमचा मीठसुद्धा घातलं. तर 2 ते 3 मिरच्या क्रश करून घेतल्या. ते ड्राय इन्ग्रेडियंट्स जे आहे ते आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने मिक्स झाले की आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. आता काय होतं, त्यावेळेस जास्त पाणी लागतं बेसन पिठासाठी किंवा कमी लागतं, तर बारीक किंवा जाड बेसन पिठाचं जे असतं माप वेगळं वेगळं असतं. तर बेसन पिठाची फक्त कन्सिस्टन्सी आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर या ठिकाणी मी 1 कप पाणी घातलं. आता मिक्स केलेलं आहे एका डायरेक्शनने, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी दुसरासुद्धा कप जे आहे भरून पाणी घातलेलं आहे, ते सुद्धा आपण व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तर या पद्धतीने एकाच डायरेक्शनने मिक्स केलं तर काय होतं, गाठीसुद्धा होत नाही आणि लम्ससुद्धा होत नाही आणि ढोकळासुद्धा स्पॉन्जी परफेक्ट होतो. त्यानंतर तिसरा कप पाणी घेतलेला आहे, तर तिसरा मी अर्धा कप अगोदर घालत आहे, व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. अर्धा कप शिल्लक ठेवलेला आहे. तर या पद्धतीने मी मिक्स करत आहे परत एकदा, तुम्ही पाहू शकता. आणि आपल्याला अजून अर्धा कप पाण्याची खरंच आवश्यकता आहे, त्यामुळं मी परत अर्धा कप पाणी घातलेलं आहे. पाण्याची कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे. पाण्याची कन्सिस्टन्सी लक्ष दिलं की ढोकळा व्यवस्थित होतो. त्यानंतर याला जे आहे व्यवस्थित मिक्स केलं. आता आपण याला 10 मिनटं रेस्टसुद्धा देऊया. रेस्ट दिल्याने काय होईल, छान बेसन पीठ आपलं फुगून येईल. तर 10 मिनटं रेस्ट देऊया. तोपर्यंत आपल्याला ज्यामध्ये ढोकळा बनवायचा आहे त्या मोल्डला आपण तेलाने ग्रीस करून घेऊया. तर या ठिकाणी हे मोल्ड मी घेतलेलं आहे, त्याला 1 चमचा तेल घातलं आणि हाताच्या साहाय्याने ग्रीस करत आहे. हाताच्या साहाय्याने ग्रीस केल्याने काय होतं, सगळीकडे व्यवस्थित ग्रीस केलं जातं. आपण ब्रशने सुद्धा ग्रीस करू शकतो, पण ब्रशने काय होतं, सगळीकडे व्यवस्थित ग्रीस नाही होत. हाताने कसं व्यवस्थित ग्रीस झालं की ढोकळा जो आहे आपला व्यवस्थित इझी निघून येतो आणि फुटतसुद्धा नाही. तर मी म्हणाले की आपण दोन पद्धतीचे ढोकळे बनवणार आहोत, तर ग्लासमधला सुद्धा ढोकळा बनवणार आहोत. तर आपण ग्लासलासुद्धा तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी ग्लासलासुद्धा तेलाने ग्रीस करून घेत आहे. मी या ठिकाणी 3 ग्लास घेतलेले आहेत. आता जेवढं आपलं बॅटर शिल्लक राहील त्याप्रमाणे आपल्याला ग्लास लागणार आहे. तर मी या 3 ग्लासला तेलाने हाताच्या साहाय्याने व्यवस्थित ग्रीस करून घेतलेलं आहे. आणि आता एवढं करेपर्यंत 10 मिनटं लागलेलं आहेत. 10 मिनटामध्ये आपलं बेसन पीठ जे आहे छान प्रकारे फुलून आलेलं आहे रेस्ट दिल्यामुळं, तुम्ही पाहू शकता. परत एकदा आपण मिक्स करून पाहूया. तर कन्सिस्टन्सी बघा याप्रमाणे झालेली आहे. यामध्ये एक पळी तेलसुद्धा घालूया स्पॉन्जी होण्यासाठी. तेल एकदम ऑप्शनल आहे, हवं असेल तर घाला, नसेल तर नाही, पण घातलं तर ठीकच आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये ना बेकिंग सोडा घालायचा, ना बेकिंग पावडर घालायची किंवा खाण्या सोडा, काहीच नाही. फक्त एक फ्रूट सॉल्टची पुडी घालायची. फ्रूट सॉल्टची पुडी जी आहे ढोकळ्यासाठी एकदम उत्तम आहे, ढोकळा छान प्रकारे फुगला जातो. त्यानंतर त्यावर चमचाभर पाणी घालायचं. त्याने काय होतं, फ्रूट सॉल्ट जे आहे छान प्रकारे ॲक्टिव्ह होतं. आणि परत आपण एक डायरेक्शनने त्याला जे आहे एक ते एक मिनिटभर फिरवायचं आहे, खूप जास्त वेळ ठेवायचा नाही. त्याने काय होईल, जे आपली फ्रूट सॉल्टची जी हे आहे ती निघून जाईल आणि ढोकळा फुगणार नाही. तर याला जे आहे पटकन फिरवायचं, पटकन मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण मोल्डमध्ये ढोकळा घातलेला आहे आणि इकडे मी कढईसुद्धा तापायला ठेवलेली होती, त्यामध्ये एक रिंग घातलेली आहे. आणि आपण आता ढोकळा ठेवूया. 15 ते 20 मिनटामध्ये ढोकळा जो आहे एकदम परफेक्ट होतो. याला 15 ते 20 मिनटं हाय फ्लेमवर होऊ द्यायचा. त्यानंतर जे बॅटर शिल्लक होतं आपलं ते आपण ग्लासमध्ये घालूया. तर या ठिकाणी मला 2च ग्लास लागलेले आहेत, कारण बॅटर जे आहे आपलं 2च ग्लास इतकंच उरलेलं होतं, तर ते सुद्धा घालून घेतलं. इकडे दुसरीसुद्धा कढई ठेवलेली आहे तापवायला, त्यावर अशी डिश ठेवली आणि यावर असं मोठं जे पातेलं आहे आपण झाकण देऊ. यालासुद्धा 15 ते 20 मिनटं आपण हाय फ्लेमवर होऊ देऊया. हाय फ्लेमवर ठेवल्याने काय होतं, ढोकळा जो आहे छान फुगतो आणि जाळीसुद्धा पडते. आणि लो फ्लेमवर ठेवला तर ढोकळा जो आहे चिकट चिकट होईल, त्यामुळे हाय फ्लेमवरच ठेवायचा. आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही आपला ढोकळा जो आहे एकदम झालेला आहे, सुरीला अजिबात चिकटला नाही, म्हणजे आपला ढोकळा रेडी आहे. आणि ग्लासचा सुद्धा ढोकळा पाहूया. तर ग्लासचा सुद्धा ढोकळा जो आहे छान फुगून आलेला आहे, वरती पाहू शकता. आणि तो सुद्धा इझी पद्धतीने झालेला आहे आणि सुरीसुद्धा व्यवस्थित निघालेली आहे. तर ढोकळे आपण जे आहेत काढून घेऊया आणि आता थंड करण्यासाठी ठेवूया, कारण गरम गरम ढोकळा अजिबात आपल्याला त्याला टच नाही करायचं, थंड झाल्यावर आपण काढूया. त्यानंतर इथे गॅसवर मी पॅन ठेवले, 1 चमचा तेल घातलं मोठा, त्यानंतर 1 चमचा मोहरी घातली, मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरेसुद्धा घालून घेतले. त्यानंतर 5 ते 6 मिरच्याचे जे काप करून घेतलेले होते ते घातले. मिरच्या ज्या आहेत व्यवस्थित तळून घेतले या पद्धतीने. तुम्ही हवं तर क्रश मिरचीसुद्धा घालू शकता किंवा मग अख्खी मिरची घालायची असेल तर अख्खीसुद्धा घालू शकता. या ठिकाणी मी तुकडे घातले. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा तीळ घातलेले आहे, पांढरे तीळ, ते सुद्धा छान रोस्ट करून घेऊया आपण तेलामध्ये. तिळाने काय होतं, छान अशी ढोकळ्याला टेस्ट येते, त्यामुळं नक्की घाला.
त्यानंतर परत एकदा जे आहे अशा प्रकारे पॅनमध्ये रोस्ट करून घेतलं आणि आता आपण यामध्ये पाणी घालूया. तर पाणी जे आहे तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घाला. या ठिकाणी मी पाऊण ग्लास पाणी घातलेलं आहे. याने काय होतं, आंबट गोड तिखट अशी टेस्ट येणार आहे या पाण्याने आपल्या ढोकळ्याला. त्यानंतर थोडंसं मीठ घातलं. आपण ढोकळ्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं होतं, तर प्रमाण लक्षात ठेवूनच घालायचं, थोडंसंच घालायचं. त्यानंतर 2 ते 2.5 चमचे साखर यामध्ये सुद्धा घातलेली आहे. आणि याच्या ज्या आहे आपल्याला व्यवस्थित उकळी घ्यायची आहे, उकळ काढून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि पाणी जे आहे छान उकळलेलं आहे. आता आपण पाणी थंड करण्यासाठी ठेवूया. आणि इकडे आपला ढोकळासुद्धा थंड घातलेला आहे. नाईफच्या साहाय्याने जे आहेत आपण पहिले थोडंसं त्याला काढून घेऊया या पद्धतीने. आणि आता आपण ढोकळा जो आहे प्लेटमध्ये काढून ठेवून घेऊया. तर या ठिकाणी मी प्लेट जे आहे मोल्डवर घातलेली आहे आणि मोल्ड पालथा करून घेतला. थोडंसं ट्रॅप ट्रॅप करायचं आणि एकदम इझी पद्धतीने ढोकळा निघालेला आहे. ना कुठं तुकडा पडला आहे किंवा चिरला, काहीच झालेलं नाही. एकदम बेस्ट असा ढोकळा निघून आलेला आहे. आता ग्लासचा सुद्धा ढोकळा पाहूया. तो सुद्धा नाईफने किंवा सुरीच्या साहाय्याने अगोदर मोकळा करून घ्यायचा या पद्धतीने. आणि ग्लास जे आहे हातावर घ्यायची आणि थोडीशी ट्रॅप ट्रॅप करायची की ह्याचासुद्धा ढोकळा व्यवस्थित निघला जातो. अशा पद्धतीने ट्रॅप ट्रॅप करायचं, खूप जास्त जोरात नाही करायचं. आणि याचासुद्धा ढोकळा जो आहे व्यवस्थित निघलेला आहे, कुठेही चीर किंवा तुकडा काहीच पडलेला नाही. एकदम बेस्ट असा ढोकळा जो आहे स्पॉन्जी झालेला आहे आपला. ज्यावेळेस घरीच इतकं छान ढोकळा होतो तर बाहेरचा ढोकळा अजिबात खाण्याची इच्छा होत नाही, घरीच बनवावा असं वाटतो. फक्त मेजरमेंटचं लक्ष ठेवलं की ढोकळा एकदम व्यवस्थित होईल. आता आपण याला कट करून घेऊया. तर मी मीडियम स्लाईस जे आहे कट करून घेत आहे. तुम्ही हवं तर जाड कवा बारीक अशा स्लाईस तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. तर मी जे आहे या ठिकाणी याचे काप करून घेतलेलं आहे आणि आपला दुसरा ढोकळासुद्धा जे आहे त्याचेसुद्धा आपण काप करून घेऊया, त्यालासुद्धा कट करून घेऊया. बघू शकता सुरीला अजिबात ढोकळा चिकटत नाही आहे किंवा कुठं चिकट वाटत नाही, एकदम रवाळ असा ढोकळा जो आहे आपला तयार झालेला आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर हे बघा तुम्ही किती इझी पद्धतीने ढोकळा झालेला आहे आणि कटसुद्धा एकदम इझी पद्धतीने होत आहे. तर अशा पद्धतीने मी ढोकळा कट करून घेतला. तोपर्यंत आपल्या इकडं जे आंबट गोड तिखट पाणी आहे ते सुद्धा थंड झालेलं आहे. आता आपण यावर तडका देऊया, पाणीचा पाणी घालूया. आणि काय होतं, पाण्याने छान टेस्टसुद्धा येते आणि आपण जो म्हणतो की खाण्याला घशामध्ये अडकतो किंवा तसं, हे त्या पाण्याने तसंही काही होत नाही आणि टेस्टसुद्धा बेस्ट लागते. तुम्ही हवं तर चटणीसोबत, सॉससोबत, कशासोबतही खाऊ शकता. कशासोबतही ढोकळा छानच लागणार आहे. या पद्धतीने जे आहे मी यावर पाणी घालून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता ढोकळा किती आपला दिसायला तर इतका छान दिसतोय, खाण्यालासुद्धा तेवढीच टेस्ट आहे, तेवढाच एकदम व्यवस्थित ढोकळा झालेला आहे. आता स्लाईसवर सुद्धा आंबट गोड तिखट पाणी घालून घेऊया.
तर या पद्धतीने तुम्हाला जर आंबट गोड तिखट पाणी नसेल हवं असेल तर तुम्ही साधा तेलाचासुद्धा तडका देऊ शकता. आपण नेहमी नुसतं तेल, जिरे, मोहरी, मिरच्याचे काप घालून देतो त्या पद्धतीने देऊ शकता. आणि या पद्धतीने कन्सिस्टन्सी बघा, जाळी बघा आणि ढोकळासुद्धा बघा आपला एकदम फुटतसुद्धा नाही आहे किंवा काहीच नाही, एकदम सॉफ्ट स्पॉन्जी ढोकळा जो आहे तयार आहे. आणि एकाच वेळेस दोन ढोकळ्याची टेस्ट, दोन ढोकळ्याची पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि हे बघा, ह्यो सुद्धा ढोकळा आहे, जाळी बघा तुम्ही, कन्सिस्टन्सीसुद्धा बघा आणि स्पॉन्जी तर इतका झालेला आहे, मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. तर बघा या ठिकाणी एकदम इझी पद्धतीने त्याचा तुकडा पडलेला आहे आणि आपला ढोकळा जो आहे हा सुद्धा व्यवस्थित झालेला आहे. एकाच वेळेस दोन पद्धतीत ढोकळे दाखवले आहे. आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.